आहे ना, अं, ध्वनी प्रदूषण करतात, कोण तेलाचे डबे, फटाके, अं, गोफणीने हे करतात. तर गोफणीने पक्ष्यांना विजा पण होते आणि आपल्या खांद्याला पण जराशी म्हणजे वि- विजा होऊ शकते. तर आपण म्हणजे थोडक्यात आठवीच्या अभ्यासक्रमात फोर्स अँड प्रेशर हा चॅप्टर होता. त्या चॅप्टरमध्ये ती असं बस बसल्यावरती डोक्यात आलं, एरिया कमी प्रेशर जास्त होतंय. मग आपण तर असं म्हणजे हवा मारली आणि पुढे कॉक ठेवला तर पाणी पण येताना कॉक, पाणी रोखायसाठी आपण कॉकच लावतो. मग तसं हवा रोखासाठी आपण कॉक लावला आणि हवा मारून त्या पुढं पुढं पुढून गोटी टाकली आणि कॉक सोडला सोडला तर गोटीला वेग होतोय.
चलो, thank you.
चला चला
असं असं चल, असं असं चल, thank you.
चला चला.
कुठली शाळा? बोडके दादा, काय? कुठली शाळा? कुठली शाळा?
हो महाग.
सुरवाडीची. विवेक सर.
उद्या घरी.
ते कशाला दोन दोन झाली, कशाला डबल? तिथं काय?
इथं काही नाही करायचं बाकी, फक्त आपण हे प्रोजेक्ट ठेवले.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
ये.
पाटील सर या. विवेक सर. काय सारखं दिसते त्यांचं.